नमस्कार. मेनिक्युअर आणि पेडिक्युअर करायला बराच खर्च लागतो. यामध्ये मेनिक्युअरकडे तर बऱ्याच महिला खूप आवर्जून लक्ष देत असतात. म्हणजे आपला चेहरा आणि हात जर वेगळे वेगळे दिसत असले तर खूप ड्रेसेसवर आपला मेकअप डल दिसत असतो. खूप वेळेस बऱ्याच महिलांचे हात जे असतात ना ते खूप टॅन झालेले असतात. चेहरा गोरा दिसतो परंतु हात काळे दिसतात. आणि अशा वेळेस जर आपण मेनिक्युअर करायला गेलो तर हजार दीड हजार कुठेच नाही गेले. म्हणून आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीने मेनिक्युअर करण्याच्या अगदी सोप्या टिप्स घ्यायला द्यायला आलेली आहे. तुम्ही मेनिक्युअर घरच्या घरी करू शकताय. अशा काही क्रीम किंवा अशा काही पॅक्स आहेत की जे तुम्ही तुमच्या हातांना लावले तर तुमचे हात अतिशय सुंदर दिसणार आहे. तर चला आता आपण बोलूया आपल्या हातांच्या सौंदर्याबद्दल. सर्वप्रथम तर मी इथे सगळ्यांना सांगेल की तुम्ही जो सोप वापरत आहात तो टॅनिंग फ्री म्हणजे टॅन फ्री सोप आहे का ह्याकडे नेहमी लक्ष द्या. नेचरचा एक सोप मिळतो ज्याची किंमत आहे साठ रुपये आणि तो टॅन रिमूव्हर सोप आहे. तर नेहमी लक्षात घ्या की जर तुम्हाला हाताला टॅनिंगचा इश्यू असेल तर तुम्हाला टॅन रिमूव्हर सोप वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. अशा आणखीन कोणते कॉजी ॲसिड नावाचा पण एक सोप आहे कॉजी म्हणून. तर कॉजी सोप जो आहे तर तो कॉजी सोपसुद्धा हाताची टॅनिंग खूप चांगली काढतो. डर्मा ड्यू नावाचा एक सोप आहे तो पण टॅन रिमूव्हर करत असतो. तर तुम्ही हे सोप तुमच्या हाताला जर लावले तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमच्या हातांना ना ए एल ए असे वेगळे वेगळे सिरम्स मिळतात आणि ते सिरम जर तुम्ही हाताला लावले तर तुमचे हात एका रात्रीतनं गोरे दिसतात. खरंच आहे हे. पिलग्रीमचं एक सिरम आहे, ते पिलग्रीमचं अगदी छोटंसं तुम्हाला ट्रायलमध्ये सत्तर रुपयात मिळेल. तुम्हाला ट्रायलचे सिरम मागवता येत नसतील तर प्लीज मला मॅसेज करा, कृपया मॅसेज करा कॉलपेक्षा, मी मॅसेजवर जास्त ॲक्टिव्ह असते. Double seven double five nine two five three seven zero तुम्ही यावर मला व्हॉट्सअप मॅसेज करा, मी नक्की तुम्हाला ट्रायल पॅक कसं मागवायचं ते नक्की शिकवेल. पिलग्रीमचं एक छोटंसं सिरम मिळते, रेड कलरमधलं लिक्विड असते ते, ते तुम्ही रात्री झोपताना हातांना लावलं तर तुमचे हात सकाळपर्यंत खरोखर गोरे झालेले असतात, ट्रस्ट मी. आणखीन आपण काय करू शकतो बघा, रोज तुम्ही ह्या हाताने कणिक भिजवतात. आता आपण घरगुती विषयांवर बोलूया. रोज तुम्ही ह्या हाताने कणिक भिजवतात, तुमच्या ह्या हाताला कणिक लागलेली असते, यावर थोडं पाणी टाका भिजलेल्या हातावरच, दोघं हात एकमेकांना चोळा आणि पूर्ण हाताची छान अशी गोलाकार रोज मसाज करा. एक रुपया पण लागत नाही, रोज तुम्हाला कणिक भिजवावीच लागते. हे हात तुम्ही तुमच्या एकमेकांच्या हातावरून असे नुसते ह्या हातावरून आणि ह्या हातावरून असे नुसते एकमेकांना छान मस्तपैकी पाच एक मिनटं तो कणकेचा हात पूर्ण हातावरून गोलाकार मस्त मालिश करा. रोज करा. तीन ते चार दिवसांमध्ये तुम्हाला दिसेल तुमच्या हाताची टॅनिंग पूर्णपणे गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमचे हेअर रिमूव्हल परमनंट हो निघून जाणार आहेत, परमनंट हेअर रिमूव्हल होऊन जातात. म्हणजे तुमच्या हातावरचे केस हे खरोखर जातात, महिनाभरामध्ये हाताचे केसही चालले जातात. आणि दुसरी गोष्ट, तीन ते चार दिवसात तर तुमचे हात अगदी छान दिसायला लागतात. नक्की ट्राय करा. आणखीन तुम्ही काय करू शकता, तुमचं बॉडी लोशन घ्यायचं सेशन थांबलं होतं, तर तुम्ही एक लोशन घ्या आणि त्या लोशनमध्ये थोडंसं मीठ टाका आणि ते हात चोळा आणि नंतर गोलाकार तुमच्या दोघं हातांची मालिश करा. विश्वास ठेवा, लोशन आणि मीठ हाताला घासल्याने तुमच्या हाताची टॅनिंग चालली जाते, तुमचे हात खूप सॉफ्ट होतात आणि तुमच्या हातांचं सौंदर्य जे आहे ते अतिशय जास्त वाढते. रेग्युलर हाताला लोशन लावायला सुरुवात करा. हाताला लोशन लावल्यामुळे हातांची हेअर ग्रोथ पण कंट्रोल होत असते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुमचे हात टॅनपासून वाचतात. चांगले बॉडी लोशन्स कोणते आहेत आपण त्याच्याबद्दल जर अभ्यास केला, पॉन्ड्सचं पावसाळ्यासाठी बेस्ट आहे. खरं तर प्रत्येक ऋतूनुसार तुमचं बॉडी लोशन चेंज व्हायला पाहिजे. तर आता सध्या पावसाळा आहे तर पावसाळ्यासाठी पॉन्ड्स अगदी योग्य आहे. तसंच हिवाळ्यामध्ये व्हॅसलिन आणि निविया जास्त छान असते. पावसाळ्यामध्ये पॉन्ड्स जे आहे तर पॉन्ड्सचं बॉडी लोशन खूप जास्त चांगलं आहे. हिमालयाचं पण बॉडी लोशन पावसाळ्याच्या दृष्टिकोनाने अतिशय चांगलं आहे. झेवर कंपनीचं पण बॉडी लोशन पावसाचा पावसाळ्याच्या दृष्टीने छान आहे. ओशिवाचं पण चांगलं आहे. तुम्ही यातलं कुठलं पण बॉडी लोशन यूज करू शकताय. आणखीन तुम्ही काय काय करू शकतायत हातांच्या सौंदर्यासाठी, तर एक हँड टॅन रिमूव्हर असा एक किट मिळतो. जसा फेशियल किट असतो ना तसाच एक किट मिळतो. समथिंग दीडशे ते एकशे साठ रुपयाला मिळतो. एम कॅफेनचा पण तुम्ही ऑनलाईन ट्रायल पॅक मागवू शकताय. तो ट्रायल पॅक एकशे नव्याण्णव रुपयामध्ये येतो आणि त्याच्यात तीन ते चार वेळेस तुमचे हँड पॉलिशिंग होते. सुंदर आहे तो पण किट. कसा मागवायचा आहे मला मॅसेज करा, मी नक्की तुम्हाला सांगेल. कृपया मॅसेज करा. तर तुम्ही असे किट आणून पण तुमच्या घरच्या घरी हाताला मालिश केली तरी पण तुमचे हँड टॅन रिमूव्हर नक्की जाते. सेशन कसं वाटलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर सेशन हवं आहे त्याबद्दल पण माहिती द्या. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्यासाठी योग्य नाईट क्रीम चेहऱ्याच्या प्रॉब्लेमनुसार कशी निवडाल, हे आजचं सेशन असणार आहे. तुम्हाला पण माझं दुपारचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स नक्की रोज दुपारी तीन वाजता बघत चला. आणि अशाच आणखीन सेशनसाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. शेअर मार्केटचे क्लासेस घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तुम्हाला पण फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये शेअर मार्केट शिकायचं आहे आणि त्यात पण एकवीस दिवसांचा हा कोर्स आहे आणि फी इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकतायत तुम्ही दोन टप्प्यांमध्ये. तर तुम्हाला पण शेअर मार्केट शिकायचं असेल तर नक्की आमचा कोर्स जॉईन करा, ज्यामध्ये मी तुम्हाला अगदी बेसिकपासून सोप्या भाषेमध्ये शेअर मार्केट शिकवणार आहे. तर तुम्हाला शेअर मार्केटला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला कॉल किंवा मेसेज नक्की करा. Thank you.